सोलापूरकरांनो नमस्कार. MH13 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्याला छत्रपती संभाजी राजे चौक ते बाळे भागामध्ये जात असणाऱ्या सर्व्हिस रोडवरील जुना दगडी पूल जो आहे, जो सध्याला पाण्यामुळे अजिबात दिसत नाही, या ठिकाणी आपण आहोत. इथली ही लाईव्ह दृश्य आहेत, ज्यामध्ये आपण पाहतोय की येथील असलेला जो पाण्याचा प्रवाह आहे या नाल्याचा, हा नाला आहे, हा ही आदिला नदी नव्हे. आदिला नदी हे समोरच्या पुढच्या बाजूला आहे. त्याची सकाळी MH13 न्यूजच्या माध्यमातून आपण बातमी केली होती. सध्याला ह्या नाला आहे जो सोलापूर पुणे रोडवरील या बाळे ब्रिजवरील या परिसरामध्ये आहे. पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळे या ठिकाणी येथील असलेले जे नगर आहेत त्या नगरांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. महापालिकेने या ठिकाणी बॅरिकेड्स लावून व्यवस्था केली आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगण्यात आलं आहे येथील रहिवाशांना त्यांनी नोटिसा दिल्या आहेत की आपण स्थलांतरित करावं. आपण बघतोय या घरांच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी पाणी जाताना दिसतोय. नाल्याचा प्रवाह वाढताना दिसतोय. आपल्याला अंदाजा येईल की पाण्याचा प्रवाह किती जोरात आहे. याच ठिकाणी दगडी पुलावरून जात असताना एका रिक्षा चालक हा गायब झाला होता. अजूनही त्याबद्दल पुढची माहिती अपडेट मिळाली नाही. यासाठी प्रशासनाने प्रयत्न केले, राजकीय पुढाऱ्यांनी प्रयत्न केले, पालकमंत्र्यांपर्यंत हा विषय गेला. आपण सध्याला या ठिकाणी या पुलासोबत आहोत. या पुलाच्या वरून ह्या पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणावर जातोय. हा थेट सोलापूर शहरातील यशनगर, गणेशनगर आणि इतर भागामध्ये जातो आणि यामुळे येथील जनजीवन विस्कळीत झाले. आपण पाहतोय पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे, ऊन पडलेला आहे, परंतु त्यासोबत पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. महापालिकेने मोठ्या प्रमाणात इथे काळजी घेतली आहे. जुनं जे स्पर्श हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्यांनी बॅरिकेड्स लावून दोन्ही बाजू बंद केलेत आणि त्यासोबत येथील असलेल्या रहिवाशांना त्यांनी नोटिसा बजावलेल्या आहेत की इथून स्थलांतरित करावं आणि 27 नंबर शाळेमध्ये यांच्या राहण्याची आणि जेवण्याची व्यवस्था केली आहे.
MH13 न्यूजच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतोय की वसंत विहार, गणेश नगर आणि यासोबत येथील असलेल्या सर्व परिसरातील नागरिकांनी आपली काळजी घ्यावी. पाण्याचा प्रवाह वरचेवर वाढतोय. विशेष म्हणजे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे की संध्याकाळी येथील प्रवाह वाढू शकतो आणि त्यासोबत जर संध्याकाळी पाऊस पडला रात्रीच्या सुमाराला तर येथील पाण्याच्या प्रवाहामध्ये वाढ होईल.